तर आज या भाऊने एवढा मोठा मोबाईल घेऊन घेतला डायरेक्ट, आणि ते बी फक्त 3000 मध्ये. तर आज होता आपला चॅलेंजचा 18वा दिवस. मग 18वा टिक करून दिले. आणि आज होता शनिवार आणि आजच्या दिवशी आपल्या जळगाव मध्ये मोठा शनिवार बाजार राहतो भाऊ. तरी सगळं काही भेटतं डायरेक्ट सस्त्यामध्ये. मग आम्ही बी निघून गेले हो छानबीन करायसाठी. हे देख, आडून सिव्हिल पासूनच डायरेक्ट बाजार चालू होऊन जातो. आणि या भाऊनं पण टॅब घेऊन घेतला फक्त 3000 मध्ये. तो सकाळी सकाळी आला होता, त्यानं पहिलेच घेऊन घेतला टॅब. मी आता आला त्याच्यासोबत. हे बघा किती मोठा आहे डायरेक्ट, त्याच्या हातामध्ये पण येत नाही तो. बघा तुम्ही, त्याच्यामध्ये व्हिडिओ काढतोय तो आता. मग इकडे आले हो आणि इकडे पाहिलं तर फक्त 50-50 रुपयांमध्ये इयरफोन भेटून राहिले, ते बी डब्बीवाले. म्हणतं बापरे, घेणं तर पडीन भाऊ. मग त्या भाऊंना एक एक घेऊन घेतले दोन्हींना. आणि आपल्यापाशी काही पैसे नव्हते, आपण काही घेतला नाही भाऊ. मग इकडे आले हो, इकडे सोरट चालू होतं. मग आडी आपल्या भाऊनं लावून दिला हो डायरेक्ट डायरेक्ट 20 रुपयाचे लावून दिलं हो दोन जाग्यांवर, एक सस्यावर एक कबूतरवर. आणि भाऊच्या लक एवढं भारी आहे की ससं निघून गेलं हो. 10 रुपयाचे डायरेक्ट 100 रुपये भेटून गेले भाऊले. पण नाही, भाऊला तर अजून खेळायचा होता, लालच येऊन गेला होता भाऊला. लालचच्या चक्कर मध्ये पुरे पैसे हारून गेला भाऊ. ही बात तर सही आहे, लालच बुरी बला. भाऊन तेवढे कमावले ते तेवढे चालले गेले. मग जात आहे भाऊ आता, घेणं तर काही नाही होतं, असंच टाइमपास करताय. मग भाऊन ते रिक्षामध्ये बसून चालले गेले दोन्ही जण घरी. भूक पण लागून गेली होती. मग आडून एक मिसळ घेतली भाऊ आणि वर आपले मग एकदम डायरेक्ट मिसळ खाऊन मी आला भाऊ इकडे दवाखान्यात. दवाखान्यात का बं, तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये सांगेन. भेटू मग पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.